त्याचप्रमाणे एअर स्ट्राईक नंतर शिवसैनिकांचा जल्लोष भारताने पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर ठाण्यात शिवसैनिकांनी जल्लोष केला ठाण्यातील टेंभी नाका ठिकाणी शिवसेनेचे खासदार नरेश यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जल्लोष करत चढे वाटून आनंद साजरा केला पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली या भारतीय भारतीय जनता सर्व म्हणजे आपल्या लष्कराच्या पाठीमागे ठामपणे उभीच आहे पण आज जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि जो शाही केलेला आहे त्याचा म्हणजे कौतुक नाही तर माझं तर म्हणणं आहे की पाकिस्तानला संपूर्णपणे बेचरा करावं त्याचा अंश ठेवावं नाही या, या पद्धतीने त्यांनी कारवाई करावी आणि आमच्या माय विज्ञानीचं कुंकू ज्यांनी पुसलं त्यांचा जो बदला घेतलेला आहे त्यामुळे भारतातल्या सम तमाम हिंदुस्थानी महिला पुरुष जो सिंदूर ऑपरेशन केलेला आहे तो जी नाव ठेवले आहे ते खरोखर लायक आहे जवाब हम पत्थर से देंगे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा इनकलाब जिंदाबाद भारतीय लश्कर तीनों सेना दल उनके सब सेना प्रमुख सैन्य दल सबका हम यहाँ स्वागत करने के लिए उन्होंने जो स्ट्राइक किया है उनको दहशतवादियों को चुन चुन के मारा है उनका हम स्वागत करने के लिए यहाँ सब हम इकट्ठे हुए हैं हमसे जो टकराएगा संपूर्ण हिंदुस्थानी जनता सोबत आहे त्याची ग्वाही आम्ही या ठिकाणी आज देतोय सर्व सैनिकांच्या सोबत आम्ही आहोत आमच्या वरती आमच्या देशावरती जे हल्ला करणार आहेत त्यांना अशाच पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे आज भारत देशाची मान जगात उंचवण्याचं काम हिंदुस्थानी लष्कराने केलेलं आहे आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा निर्णय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमित भाई शाह यांचं आम्ही स्वागत करतो आमच्या शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही भारतीय लष्कराचं स्वागत करतो मसूर आझाद कुटुंबपूर्ण उद्धव लवकरच त्याचे त्याच्या बाबत सुद्धा तशाच पद्धतीने वागलं जाणार आहे ईट पत्थर से चे लोग मिशन सिंदूर हे जे आता ऑपरेशन आहे आपलं भगिणी मिशन सिंदूर करून भारतीय लष्कराने जगामध्ये आपल्या देशाची मान उंचावलेली आहे आणि अटकेपार आता हिंदुस्थानचा झेंडा फडकणार आहे त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो सगळ्यांना मी इतकं सांगेल की जे हे घराघरात सगळे जण टीव्ही बघतायत जो झालेला हल्ला होता हा बॅड हल्ला होता कारण की ज्यांच्या अंगात ताकद नसते ती लोकच हे करून दाखवतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि भारतातला प्रत्येक नागरिक किंवा भारतातले सैनिक हे काय करून दाखवतात हे आज आपण बघितलेलं आहे तुम्ही फक्त वीट मारा आम्ही पत्तर आणि तुम्हाला जवाब देऊ हे आज आपण दाखवलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांना त्यांच्या अंगात जी भीती होती ते धर्म विचारून मारत होते जर खरंच जर ते पाकिस्तानी जर माणूस तो माणूस नाही आहे तो नराधम आहे आणि अशा नराधमाला मारण्यासाठी आता देव अवतरला आहे आणि मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांनी ते आज सगळं केलेलं आहे नियोजन पद्धतीने सगळं केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रांना पूर्ण जग आज बघतोय की जे नियोजन केले ते सगळ्यांना आवडलंय प्रत्येक घरातला प्रत्येक भारतीय आज भडकलेला आहे तुम्ही फक्त काहीतरी करा प्रत्येक घरातून काहीतरी करून टाकू प्रत्येक सैनिक प्रत्येक तयार झालेला आहे वाटतं स्त्रिया ज्या वेळेला हमला झाला त्यावेळेला स्त्रियांचे जे अश्रू आम्ही बघितलेले आहेत आज प्रत्येक स्त्रिया आज भडकलेल्या आहेत अरे जर हमला करायचा असेल तर समोरून करा पाठवून काय करताय आणि भारतीयांनी चांगला जबाब दिलेला आहे चांगलं उत्तर दिलेलं आहे अशाच पद्धतीची ज्या वेळेला उत्तर मिळतील त्यावेळेला मला वाटतं जे पाणी त्यांना देत होतं त्या ज्यावेळेला बंद होईल त्यावेळेला त्यांना कळेल की भारत आज भारतात वाचून माणूस राहू शकत नाही जे ते जगताय त्या भारतीयातून पाणी जातंय त्याच्यामुळे ते जगतय मी तर सगळं सांगेल पाणी बंद करून टाका याने बिना पाण्याशिवाय यांना असं मरण द्या ते आम्ही इथे बघू गिटार जेव्हा माणसाला खातं ना त्या पद्धतीने आम्ही टीव्हीवरती मला वाटतं प्रत्येक घरात एक जवान तयार झालेला आहे ज्या वेळेला तिथे एक एक पाकिस्तान मारेल त्यावेळेला प्रत्येक भारतीय नागरिक

ऐसा उन्होंने चीक करले लेकिन उसका जवाब हमारे इंडिया के पूरी तरह मोदी साहब ने दिया है मैडम काय सगळ ऑपरेशन नाही पाकिस्तान कळत कुंकू पुसणारा तो मी निषेधच करते पण बिचारे त्यांना काही हे करताना त्यांना जात धर्म विचारून त्या पुरुषांना

संपूर्ण जगाला नरेंद्र मोदी साहेबांकडून ज्या अपेक्षा होत्या कशा पद्धतीचा सर्जिकल स्ट्राईक असावा या बाबतीचा तुम्ही बघितलं असेल कालपर्यंत मीडियामध्ये मॉकड्रिल होणार अशा घटना अशा बातम्या चालू होत्या आणि अचानक रात्री झोपेत असताना पाकिस्तानला नेसनाभूत करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो मला असं वाटतं फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेब करू शकतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीचे स्ट्राइक्स तुम्ही बघितलेत गेल्या पंधरा वर्षात तर त्या पद्धतीचं कुठे ना कुठेतरी भारत हा नेहमी विचारत होता कि हलने है, की अशा पद्धतीचे हल्ले व्हायला पाहिजेत आणि मला असं वाटतं हे पाकिस्तानची सुरुवात आहे आता मला असं वाटतं हळूहळू तुम्हाला बैरुज चिराग होताना दिसेलच आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव ठेवून मला असं वाटतं खऱ्या अर्थाने महिलांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे कारण या ऑपरेशनचं अजून दुसरं नाव असूच शकत नाही आणि जो विचार हा विचार करणारा व्यक्ती आहेत ते मला असं वाटतं कुठेतरी ह्या भारताचं सरकार चालवतं याबद्दल आमच्या सर्वांना त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे